Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. वरिष्ठांच्या अधिकाऱ्याला कैऱ्याची टोपली दाखवणाऱ्या अधिकारी विरुद्ध आज दिनांक 9 मार्च रोजी अंबड चौफुली ते जिल्हा परिषद कार्यालय धाक मोर्चा. गावातील ग्रामपंचायत यांच्या विरोधात आज अंबड चौफुली ते जिल्हा परिषद कार्यालय मोर्चा काढण्यात आला आहे. तरी प्रशासनाने याच्यावर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. ग्रामपंचायत अकोली, ता. परतूर, जि. जालना येथे भ्रष्टाचाराच्या चौकशी संदर्भात उपोषणाला बसले असता 18 मार्च 2025 रोजी समिती स्थापन केली असता उपोषण सोडण्यात आले, परंतु अजूनही चौकशी समिती ही चौकशीसाठी आलेली नाही. ग्रामपंचायत अकोली, ता. परतूर, जि. जालना येथे जानेवारी 2017 ते आजपर्यंत विविध कामे व योजनेमधून झालेल्या कोट्यावधी रुपयांच्या कामाचे चौकशी करून संबंधित भ्रष्टाचारी सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक व संबंधित सर्वच अधिकारी यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी म्हणून 17 मार्च 2025 रोजी अर्जदार सिद्धेश्वर पांडुरंग सोळंके, पंजाब रामप्रसाद देशमुख, रवी प्रकाश भानुसे, ओंकार माणिक देशमुख उपोषणाला बसले असता पंचायत राजचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत तथा उपजिल्हा कार्यकारी समन्वयक जिल्हा परिषद जालना अंकुश चव्हाण साहेब यांनी 18 मार्च 2025 उपोषणस्थळी येऊन समिती गठीत केल्याचे पत्र उपोषणकर्त्याला देऊन चौकशी लवकरात लवकर करून अहवाल लवकरात लवकर देऊ असे सांगून उपोषण मागे घेण्याची विनंती केली असता आम्ही उपोषण 18 मार्च 2025 रोजी सोडले, परंतु दीड महिना होऊनही अजूनही कोणत्याही प्रकारची समिती अद्याप ग्रामपंचायत अकोली, ता. परतूर येथे आलेली नाही. जर ही चौकशी समिती 20 मे 2025 रोजी परत येऊन चौकशी करून चौकशीचा अहवाल न दिल्यास आम्हाला नाईलाजास्तव संभाजीनगर मुख्य आयुक्तालयासमोर उपोषणासाठी बसावे लागेल. तरी आमची मे साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर चौकशी करून योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
सर, मी सिद्धेश्वर पांडुरंग सोळंके, राहणार अकोली, तालुका परतूर, जिल्हा जालना. आम्ही 3/3/2025 रोजी या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावं याच्यासाठी एक निवेदन दिलं होतं आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, पंचायत समिती, पण कोणतीही चौकशी झाली नाही. त्याच्यानंतर मग आम्ही 17/3/2025 रोजी इथं उपोषणाला बसलो मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या लादनाच्या बाहेर. तर त्यानंतर आम्हाला 18/3/2025 रोजी आम्हाला एक समिती गठीत करून दिली असं एक पत्र देण्यात आलं, परंतु कोणती समिती अजून अकोली येथे चौकशीसाठी आलेली नाही. अकोली येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. 24 कोटीचे कामं जवळपास झालेले आहेत. अकोलीमध्ये पांदन रस्ते झालेत एकदम निष्क्रिय दर्जाचे आणि एक पांदन रस्ता एकीकडून नाव वेगळं, एकीकडून नाव वेगळं, असं एका पांदन रस्त्यावर डबल डबल बिल उचलण्यात आलेलं आहे. आणि 95 5चे कामं झालेलेच नाही आहेत. दलित वस्तीचे कामं झाले ते दाखवून बिल उचललं, जनसुविधाचं काम झालं ते दाखवून 95 5चं बिल उचललं, धनगर वस्तीचं काम दाखवून त्याच्यावर 95(5)चं बिल उचललं आणि जे नाला सरळीकरण ते तर कागदावरच झालेलं आहे. लाखो रुपये शासनाचे आमच्या ग्रामपंचायतनी लुटून घेतलेले आहेत. कोणत्याही प्रकारचं करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. 15 वित्त आयोगमधून तर आतापर्यंत कोणतं कामच झालेलं नाही. त्याचे फक्त बिलं जोडणे आणि बिल उचलून घेणे. वित्त परत परतूर पंचायत समितीचा शेष भरपूर प्रमाणात अकोलीत टाकून त्याचे पैसे न काम करता उचलून घेतलेले आहेत. आमची मागणी एवढीच आहे की याची योग्य ती प्रमाणात चौकशी करण्यात यावं आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करून अहवाल देऊन चौकशी करण्यात यावं. परंतु वारंवार आम्ही जवळपास 2022 पासून तक्रारी करतो, आमच्याकडे पूर्ण रिसूट आहेत, पण कुठलीही चौकशी होत नाही, कोणतंही बंधन लागत नाही, फुलटू बिल उचलणं चालू आहे.
एकूण किती कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे काय?
आमच्या अंदाजे 23 ते 24 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे.
आता मागणी काय आहे तुमची? आता
आमची मागणी एकच आहे, फक्त योग्य ते शासनाचा जो पैसा आलेला आहे तो गावात वापरला की नाही वापरला याची चौकशी करून अहवाल देण्यात यावं आणि जर नसला गेलेला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावं.
तुम्ही एवढं आंदोलन केलं, उपोषण केलं, निवेदन दिलं, अगर आता इथून पुढे चौकशी नाही झालं तर पुढचा इशारा काय तुमचा?
इथून पुढचं आम्हाला संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त कार्यालयासमोर जाऊन उपोषण करावं लागेल आणि त्यानंतरही नाही झालं तर आम्हाला आमचं आत्मदहन करावं लागेल, याच्याशिवाय काही पर्याय नाही. शासन त्याच्या जागा होत नसेल तर आम्हाला आत्मदहन करावं लागेल.
आणि परस्पर लाभ घेतल्यामुळे दुसऱ्याला तर लाभ घेता येणार ना
काना काना
आणि जे काही शेतकरी आहेत, शेततळ्याचा विहिरीचा परस्पर लाभ घेतला.
पुन्हा
आता दोन शेतकरी तर असे आहेत की त्यांना माहितच नाही त्यांच्या शेतामध्ये शेततळ झाले म्हणून.
इथं आलेल्यापैकी.
पूर्ण लाभ घ्यायला गेला तर माहीत झालं की माझ्या नावावर तर आधी शेततळ उचललं, पूर्ण 3 लाख 4 लाख रुपये उचलून घेतले. म्हणजे अशा प्रकारचा भ्रष्टाचार असा चालू आहे समन्वयक.
काना काना आपलं
आणि आम्ही एक नाही, इथं एक आम्ही हे दिलेलं आहे, दाखल केलेलं आहे रोजगार सेवकच्या विरोधात, त्याचा अहवाल सुद्धा पंचायत समितीचा जो आमचा व्हिडिओ आहे तो अहवाल सुद्धा देत नाहीये इथं ते रोजगार सेवकाच्या विरोधातला, जेणेकरून रोजगार सेवकावर कारवाई होईल आणि त्याचं निलंबन होईल म्हणून त्याला लपवण्यासाठी ही सगळी घटाटोप चालू आहे प्रशासनाचं.
काना काना आपलं
माझं नाव सिद्धेश्वर पांडुरंग सोळंके, अकोली.
गाव?